वा रे दुनिया! मावशीच्या मुलांनी म्हणजेच मावस भावांनी, हो, मावशीच्या मुलांनी म्हणजेच मावस भावांनी, मावस भावांना शेती घ्यायची होती म्हणून त्यांना पैसे कमी पडले. शेती घ्यायची होती म्हणून त्यांना पैसे कमी पडले, तर त्यांनी त्यांच्या आत्याच्या मुलाकडून पैसे घेण्यासाठी आत्याच्या मुलाला सांगितलं की मावशीच्या मुलीला किडनॅप करून ने. आणि किडनॅप करून नेण्यासाठी त्या मुलांनी, दोन्ही भावांनी आणि बहिणींनी त्यांना साथ दिली आणि आत्याच्या मुलाला त्या मावस बहिणीला किडनॅप करून न्यायला लावले आणि ते फक्त 2 लाख रुपयासाठी, कारण की पैसे कमी पडत होते ना शेती घेण्यासाठी म्हणून. तर त्या मावस भावांनी त्यांच्या आत्याच्या मुलाला सांगितलं की ना मावशीच्या मुलीला किडनॅप करून ने. आणि मावशीच्या मुलीला घराच्या बाहेर काढण्यासाठी त्याच मुलांनी तिला तिथे बोलवलं होतं, मावस भावांनी. आणि त्यांच्या आत्याच्या मुलाबरोबर अजून चार मुलं सोबत आले होते आणि तेच चार मुलांनी आणि त्या मुलांनी आणि ह्या मावशीच्या मावस भावांनी, म्हणजे मावशीच्या मुलांनी म्हणजेच मुलीच्या मावस भावांनी त्या मुलीला अशा प्रकारे किडनॅप करून घेऊन गेले. त्या मुलीला धमकवलं, तिला आई वडिलांना आणि भावाला मारून टाकल अशी धमकी दिली आणि त्या मुलीला दबावामध्ये ते मुलं घेऊन गेले किडनॅप करून. आणि असं ह्या मावस भावांनी केलं पैशासाठी. असे जर मावस भाऊ बहिणी तुमच्याकडे असतील तर तुमच्या मुलांना सावध करा आणि अशा मावश्या व मावस भावांच्या बहिणींच्या बोलण्यात येऊ नका. आणि अशा मावस भावा बहिणींसोबत नेमकी काय करायला पाहिजे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हायरल करा. म्हणजे अशा ज्या मावस बहिणीसोबत जी घटना झाली अशी घटना अजून कोणत्या मावस बहिणीसोबत झाली नाही पाहिजे म्हणून. तर शेअर करा, कमेंट करा.